चालू आहे. I D
हे झालं का? हा? अ, रेडी? अ, ताई, विधान परिषदेमध्ये आज अ, नुकसान बघायला मिळालं. खास करून तुमच्या ट्विटवरून शिवसेना ठाकरे गटाने तुम्हाला ट्रोल केलेलं बघायला मिळतंय, कसं बघताय एकूणच?
बघा, ज्या वेळेला एकत्र शिवसेना होती त्यानंतर दोन वेगळ्या झाल्या आणि त्यावेळा सुमारे वर्षभर उद्धव ठाकरे यांनाच मी साथ दिलेली होती आणि त्यावेळी असं वाटलं नाही की या गोष्टीमध्ये काहीतरी तथ्य आहे, कारण कुठलंच कंप्लेंट नव्हती, कोणीही कोर्टात गेलं नव्हतं किंवा कोणीही पोलीस स्टेशनमध्ये मॅटर झालं नाही आणि कुठलाच तपास न होता एक क्लोजर रिपोर्ट दिला गेला होता. परंतु आता दिशा सॅलियन हिच्या वडिलांनी स्वतः हायकोर्टामध्ये सुमारे दोनशे पानांच्या वर एक मोठी याचिका त्यांनी दाखल केली आहे. त्याच्यात बऱ्याच लोकांची नावं आहेत, काही कलाकार मंडळी पण आहेत, राजकीय मंडळी देखील आहेत. परंतु आता एक वडील आपल्या मुलीसाठी न्याय मागत आहे, हे महत्वाचं आहे. त्यामुळे कोणाला शिक्षा होतीये, कोण नाही किंवा कोण व्यक्ती आहे याच्यापेक्षा किती वर्षांनी का होईना, काही वेळा दहा दहा वीस वीस वर्षांनी न्याय मिळतो किंवा एखाद्या गोष्टीचा उलगडा होतो आणि त्यावेळी ती भूमिका माझी निश्चित होती. परंतु आता स्वतः जेव्हा दिशा सॅलियनच्या वडिलांनीच कोर्टात धाव घेतली आहे, ते पिटिशन वाचलेलं आहे, बऱ्याचशा त्याच्यातले पॅराग्राफ्स, त्यामुळे हा जो विषय मी आज पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मी विधान परिषदेत मांडला आणि निश्चितच कोणीतरी ही भूमिका, आम्ही इतर महिला आमदार देखील आम्ही तीन चार जणी तिथे होतो, सर्वांनीच हा विषय उचलून धरला की एखाद्या मुलीला तिच्या मरणोत्तर न्याय मिळाला पाहिजे, कारण अनेक प्रश्न अनुत्तरित राहिलेले आहेत.
पण अ, तुम्ही जे दोन हजार बावीस ला ट्विट केलेलं की सत्य अ, परेशान हो सकता है पराजित नहीं, हे ट्विट आता पुन्हा एकदा ट्रोल केलं जात असल्याचं दिसून येतंय तुमच्या भूमिकेवर.
हो, परेशान हो पराजित. ठीक आहे, ठीक आहे, त्यावेळा आम्ही सत्य शोधण्याचाच प्रयत्न करतोय ना, त्याही वेळा सत्य पूर्णपणे काही समोर आलं नाही आणि सत्य जाणून घेतलं पाहिजे, सत्य जाणण्याचा सर्वांना अधिकार आहे. त्यावेळा अर्थातच, कारण तिकडे कंप्लेंट नव्हती, परंतु आता एक कंप्ले आता हायकोर्टात याचिका दाखल झालेली आहे आणि त्यामुळे ठीक आहे, कोणी ट्रोल करत असेल त्याच्याकडे मी लक्ष देत नाही. आमचा महिला आमदारांचा हेतू हाच होता की एखाद्या महिलेला न्याय मिळाला पाहिजे, एवढंच.
अ, त्यांचं असंही म्हणणं आहे की दोन हजार बावीस ला तुमची भूमिका एक वेगळी होती आणि आता अ, वेगळ्या पक्षामध्ये गेल्यानंतर
दुहेरी भूमिका तुमची दिसून येते.
दुहेरी भूमिका अजिबात नाहीये. आपल्या सर्वांना न्याय देवता काय सांगते, जे खरं आहे ते समोर आलं पाहिजे. त्यावेळी समोर आलं नाही. आता कदाचित तिच्या वडिलांचा ते त्यांनी लिहिलंय ना त्याच्यामध्ये की कोणाचा दबाव होता, माजी महापौरांचा त्याच्यावर दबाव होता, हे त्यांनी म्हटलंय. जर का तिचे वडील, जर का सगळा हा तपास झाला आणि अं, कोण दोषी आहे हे समोर आलं तर निश्चितच दिशा सालियनला न्याय मिळाला सारखं होईल. आणि आम्ही सगळे एका कोणाला, आम्ही महिला आहोत, त्यामुळे एखाद्या महिलेला न्याय मिळायला पाहिजे ही भूमिका आहे. धन्यवाद.
अ, ताई, एकीकडे अ, तुमच्याच पक्षातले आमदार आहेत गायकवाड, त्यांनी मात्र आदित्य ठाकरेंची साथ घेतली आहे. ते बोलतात की अ, असा निष्कर्ष काढणं चुकीचं आहे.
बघा, कारण अजून निष्कर्ष कोणीच काढलेला नाहीये. याचिका तिच्या वडिलांनी दाखल केली आहे, आम्ही तरी कुठे निष्कर्ष काढलाय? आम्ही काय म्हणतोय की हे जे पाच वर्ष हा जो विषय चालू आहे तर निश्चितच त्याचं सत्य समोर आलं पाहिजे, एवढंच आमचं म्हणणं आहे. धन्यवाद.
ताई.